असे म्हणतात की माणसे एकमेकांचे पाय ओढतात, पण कधी चुकून कोणाला लात लागली तर फक्त माणसेच शेवटले पाया पडतात. मनापासून आयुष्यात शेवटी आठवणीच राहतात. नुसतीच भाकरी कमावणे नाही, तर कमावलेली भाकरी एकत्र बसून खाणे म्हणजे खरं कौटुंबिक सुख. माणसाला जीवाभावाची सखी एकच, तिचं नाव वेदना. सुख, समाधान, आनंद हे सगळे वेदना मरेपर्यंत सोबत करते, तर आपण तिचाच राग करतो. समाजात जो सरळ व सत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात, कारण जंगलात लहान मोठी, वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात, परंतु अशी झाडे कोणीच तोडत नाही. पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव सोसावे लागतात. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहेत, कारण यांच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्यासाठी नक्की काय योग्य आहे आणि कोणती माणसं योग्य आहेत. तीच व्यक्ती आपली असते जी कुणा दुसऱ्यासाठी आपल्याला दुर्लक्ष नाही करत. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते, मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात प्रेम तर सर्वच करतात, पण प्रेमापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. एकटं राहायला शिकून घ्या. ज्याच्यावर आपण जास्त अवलंबून असतो तीच व्यक्ती आपल्याला जास्त हर्ट करते. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी कुणी व्यक्ती असते जिच्याशी बोलल्याशिवाय दिवस चांगला जात नाही. गळून गेलेल्या पाकळ्या जशा पुन्हा जुळत नाही, तसेच मनातून उरलेले काही जण पुन्हा मनात भरत नाही. एखाद्याच्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचे मुखपृष्ठ वेगळे आणि आतील मजकूर काही वेगळाच असतो. स्वतःचे अनुभव उगीच इतरांना सांगू नयेत. इतरांना एकतर ते खोटे वाटतात किंवा आपण खोटे आहोत असं वाटायला लागतं. ज्याने त्याने स्वतःच्या मालकीचे अनुभव घ्यावेत. झुका तितकाच जितकं बरोबर आहे. विनाकारण झुकण्याने सुद्धा दुसऱ्यापुढे आपली लायकी कमी होत जाते आणि समोरच्याचा अहंकार वाढत जातो. असं अचानक कोणीतरी वजा व्हावं आयुष्यातून की पुन्हा कोणाची बेरीज करावी म्हणजे अग्निपरीक्षाच जणू. इज्जत करायला शिका मुलींची. चार चौघात प्रेम करत असाल तर कधी धोका नका देऊ तिला आयुष्यात. थोडा तरी विचार करा काय चालू असेल तिच्या मनात, कारण आपलं घर सोडून ती जाणार असते दुसऱ्याच्या घरात. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. बोलताना जरा जपून बोलावं, कधी शब्द अर्थ बदलतात. चालताना जरा जपून चालावं, कधी रस्तेही घात करतात. झुकताना जरा जपून झुकावं, कधी आपलेच खंजीर खुपसतात. पाऊल टाकताना जरा जपून टाकावं, कधी फुलेही काटे बनतात. मागताना जरा जपून मागावं, कधी आपलेच भाव खातात. आणि नाते जोडताना जपून जोडावं, कधी न कळत धागेही तुटून जातात.
आपल्या परक्या माणसांची पारख थोडं त्यांच्या मनाविरुद्ध वागलं की लगेच कळते. म्हणून मधून मधून आपल्या मनाप्रमाणेही वागून पाहायचं असतं. माणसाला आश्रय दिला तर डोक्यावर बसतो, उपदेश केला तर रागाला येतो, आदर केला तर स्वतःला महान समजतो, उपकार केले तर गर्वाने फुलतो, क्षमा केली तर दुसऱ्याला दुर्बल समजतो, विश्वास ठेवला तर कधीतरी घात करतो, प्रेम केले तर खाल्लेल्या ताटातच घाण करतो. फार विचित्र आहे ही माणसांची जात, अपवादही असू शकते बरं का. जी माणसे तोंडावर आपली स्तुती करतात व मागे आपल्या विरोधात बोलतात ती कधीच आपली नसतात. म्हणून अशा माणसावर कधीच विश्वास ठेवू नये. परंतु जी तोंडावर आपल्या चुका दाखवतात किंवा स्पष्ट बोलतात आणि मागे आपले गुण गातात तेच खरे आपले विश्वासू आयुष्यात साथीदार असतात. राग प्रत्येकालाच येतो, पण आपलं घर आनंदी असावं म्हणून एका वेळी एकाने चिडावं. प्रत्येक वेळी माघार घेणारा माणूस चुकीचा असतोच असे नाही. तो माघार घेतो कारण त्याला स्वतःच्या इगोपेक्षा रिलेशन महत्त्वाचे असतात. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नये, कारण ज्यांना आपण आवडतो त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना आपण आवडत नाही ते आपल्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार होत नाही. जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहावे. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहावे. जेव्हा एखादं पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहावे. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा अगदी शांत राहावे. यालाच आयुष्याचे सुयोग व्यवस्थापन असे म्हणतात. असं जगावं, सुख कमी असलं तरी हसताना खूप दिलखुलासपणे हसावं, हृदय तुटलं तरी रडताना न लाजता रडावं. असंच आयुष्य सोपं करून जगावं. प्रत्येक कलाकार आपण तयार केलेलं स्वतःचे नाव देतो, पण आईसारख्या कलाकार संपूर्ण जगात नाही, जी बाळाला स्वतः जन्म देऊनही वडिलांचे नाव देते. जिद्द पण अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळाल्या पाहिजेत. कामापुरते दोस्त नकोत, माणुसकी ठेवणारे, एकमेकांना इज्जत देणारे निस्वार्थ दोस्त पाहिजेत. सुखात तर कोणीही येतं, दुःखात साथ देणारे मित्र हवेत. मग तो एक जरी असला तरी लाखात भारी असतो. जगणं ठाऊक असणाऱ्यांना वागणं कसं असावं हा प्रश्न कधीच पडत नाही. परिस्थिती हाताळण्याचे कौशल्य ज्यांच्याकडे असते तेच जीवनात यशस्वी होतात. आयुष्यात तुम्हाला त्रास देणारे भरपूर भेटतील, पण एक लक्षात राहू द्या, सोन्यावर कितीही घाव घातले तरी त्याची किंमत कमी होत नाही. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवण देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात.